आता सध्या
मी बोलवतो, मी बोलवतो, चला या.
थांबा एक मिनटं.
मी तुमच्या संग येतो.
हो, एक मिनटं. नमस्कार, मी प्रतीक. मी दादर स्टेशनला आलेलो आहे आणि माझ्यासोबत हे RPFचे आहेत आणि इथे भरपूर महिने आले प्रॉस्टिट्यूटचे धंदे चालू आहेत. तर त्यांना मी सांगतो त्यांना की तुम्ही हे हाकलवा, तरी पण ते हाकलवायचं काम करत नाही आहे. हद्द ही आमची नाही आहे, ही हद्द त्यांची असं सांगतात. तर आपण बघूया कसे धंदे चालू आहेत. ही एक बाई आहे.
बस ठीक आहे, तिचं हे झालं.
बाकीचे कुठे आहेत? कितीपर्यंत थांबणार आहे अजून?
तुमचं काय?
हा.
चल एक. चल.
अजून इथे 7-8 बायका असतात. ते बघा, काय काम आहे तुमचं इथे? इथे काय काम आहे तुमचं? ही पण एक बाई आहे. तुम्ही कुठे चालले? थांबा. हे तुमचं काम आहे, हे मी करायचं. ही बाई आहे ती, या बाईला तुम्ही काय सोडता ना बिंदासपणे?
किती वेळा हाकलायचं बाबा?
तुम्ही मला खाली पाठवलं, ते मला बोलता रे ही माझी हद्द नाही. तुम्ही बोलता रे जेवायला गेले, काय करायचं का? आम्ही बोलले की नाही ही माझी हद्द बोलले की नाही?
नाही, हद्द नाही बोललो मी.
तुम्ही नाही, ते मला बोलले. ते काय बोलले? हां, काय करायचं सांगा.
काय वेगळे माणसं आहे अरे.
इथे आता ती बाई गेली पळून. इथे दररोजचे किती असतं तुम्ही सांगा, काय करायचं? दुसरं kamathipura होईल.
ड्युटी असते साहेब, आम्ही रोजची चेंज होत राहते माहिती आहे. आम्ही आज इथं.
ठीक आहे, चालेल. मी आता दादर स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 1च्या जो सरकता जिना आहे तिथे आहे मी. कामत हॉटेल बाजूला आहे. कुठलीही कारवाई करायची असेल तर जी काय कारवाई होईल ती मी करीनच. तर तुम्हाला पण जर दिसलं की असे हे प्रॉस्टिट्यूट इथे उभे आहेत तर प्लीज रिक्वेस्ट करतो, तुम्ही 100ला कॉन्टॅक्ट करा. हे पोलीसवाले यांना मी 10 वेळा सांगितलं, हे ऐकायचं नाव घेत नाही. इथे पण यांची नोटपाणी चालू असते. धन्यवाद.